रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

वह जो कि एम द yapmışे प्लगात, गो laughter अेया के रेना ही कर गुटिय। कि अंधशा उपल्देशे, और बन इकडे जाओँ अब मला मिनोंAm Umar कि अचाहि, कषव सर ल 돼, की अचाहि watching यदिने सौनग comunshyakree, कुट्परीब। जो बघता तो एका साधारण एका बॅगे बसू शकत होता मात्र या तीन बॅगा भरून दिल्या आहेत त्याच्यामुळे हे प्रकरण फक्त सोने दागिने चोरीचं नव्हे ते तर त्यांना त्यांचा मूळ उद्देश जो होता तो कागदपत्र किंवा आपण जसं म्हणताय सीडी वगैरे हेच चोरण्याचा सा होता का त्या सीसीटीव्ही मध्ये त्यांच्याकडे मोठ्या तीन बॅग आहेत असं दिसत आहे वास्तविक हे मला जे मिळालं चांदी सोन्याचं साहित्य हे मला स्वर्यक कार्यकर्त्यांनी भेटीनिमित्त दिलेलं साहित्य आहे ते का बॅग मध्ये बसव लहानशा बॅग मध्ये सुद्धा बसवू शकलेलं असतं पण मला मलाही आश्चर्य वाटतं की या तीन बॅगांमध्ये त्याने घरातलं नेलं काय कागदपत्रांशिवाय त्या घरातलं दूर काही गेलेलं दिसत नाहीये बाकी तर सगळ्या वस्तू जशाच्या तशाच दिसत आहेत फक्त इथून कागदपत्र सीडी वगैरे जे आहेत त्या गायब आहेत आणि त्याही निम्मे सीडी कागदपत्र कागदपत्र आता ही जवळपास चारशे साडेचारशे कॉपी आता शिल्लक आहे आणि बाकीच्या ज्या काही दोन अडीच हजार वर कागदपत्र होते ते चोरी गेलेले दिसत आहे आता एकंदरीत हेतू काय होता याबद्दल मला एक शंका झाली पथदिवा बंद झाला तुमच्या घरातून कागदपत्र आणि शिडीत चोरून नेला गेल्या असा तुमचा संशय कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून चोरी झाली असा तुमचा संशय का काय वाटतंय मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की अगाऊपणा जो होईल पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कोणाचा काही हेतू होत काय होतं हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य करू ग्रह खातं जे आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ग्रह खातं ते स्वतः मुख्यमंत्री आणि गृह खात्याचे देखील प्रमुख आहेत एक पोलिसांची कशा पद्धतीने प्रकारे सत्ताधारी मंत्री आमदार आहेत त्यांच्याही मोठ्या प्रमाणात ताफा असतो पोलिसांचा मात्र विरोधक असो या सर्वसामान्य असो यांच्याकडे पोलिसांची काही असं आहे साधारणपणे महाराष्ट्रातली स्थिती काही वेगळे असू शकेल पण जिल्ह्यातली स्थिती मी मकाशी सांगितली तशी आहे का नाही ह्याला पण लेखी पुरावे आहेत माझ्याकडे मी आताही माझ्याकडे कागदपत्र आहे म्हणजे मी कोणाऱ्या वार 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 मी वारंवार वारंवार पोलिसांना याच्या संदर्भामध्ये हे माझे कागदपत्र आहेत आणि मी पोलिसांना लेखी दिलेलं ले आहे वर्षभरात त्यांचा पंधरा सोळा पत्र मी पोलिसांना दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा होत नाही म्हणून मी या निष्कर्षाप्रथा लोकांमध्ये कायदा बिघडण्यास मदत करता की काय असून आपल्या तपास निष्पक्ष होईल असं आपल्याला वाटत साधारणत असं वाटत की पोलीस याचा तपास करतील निष्पक्षपणे करतील कारण आमदार खासदार मंत्री यांच्या घरी ज्यावेळेस चोऱ्या होतात तर पोलिसांना असं वाटतं की हा जरा प्रतिष्ठेचा विषय आहे सर्वसामान्य माणसाच्या घरी चोरी झालं तो वेगळा आणि एखादा आमदार व्ही आय पीकडे चोरी झालं ते वेगळं असं पोलिसांना वाटतं आणि यामध्ये माझं असं म्हणणं आहे की कुणाकडेही चोरी झाली तरी ते गंभीरच आहे त्यामुळे पोलिसांनी त्याच दृष्टिकोनातून लक्ष द्यायला पाहिजे जे की व्हीआयपीकडे येतात आणि मला माहितीये की पोलीस आपल्या या प्रकरणाचा नक्की तपास करून काय हेतू आहे हे शुद्ध चोर पकडणं यापेक्षा इथे येण्याचा हेतू काय कागदपत्र नेण्याचा ने हेतू काय हे आम्हाला समजलं तरी मला, मला त्याच्यातल्या त्याच्या त्या त्याच्या समाधान होईल बच्चू कडूनच शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठीच आंदोलन सुरू आहे आणि त्यांना फार मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिलेला दिसतो आहे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारनेच वारंवार घोषणा केली कर्जमाफी करणार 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 पण अजून केलेलं नाही आहे शेतकरी आज अडचणीमध्ये आहे त्याच्या दुधाला भाव नाही आहे त्याच्या शेतमालाला भाव नाही आहे केळी चारशे रुपयाच्या वर कोणी क्विंटलला भाव देत नाही आहे आणि सोयाबीनला भाव नाही गव्हाला भाव नाही केळीला भाव नाही कपाशीला भाव नाही अशा स्थितीमध्ये सरकारचं लक्ष वेधण्यासाठी बच्चू घडूंचं हे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला मी पाठिंबा देतो एक अमित शहाचे पिल्लू एकनाथ शिंदे आहेत असं संजय राऊत म्हणतायत मोठ्या